कालची पासष्ट इमारतीमधील रहिवाशांची आंदोलनाची तीव्रता बघून नगरविकास खात्याने नगरविकास खात्याचे अप्पर सचिव असीम गुप्ता साहेब यांच्याकडे एक बैठक आयोजित करण्यात आली होती. या बैठकीमध्ये या इमारतीमध्ये राहणाऱ्या रहिवाशांची घरं अधिकृत कशा पद्धतीने करता येतील, सोसायटी रजिस्ट्रेशन, कन्व्हेन्स did या कशा पद्धतीने करता येतील याच्यासाठी काही निर्देश असीम गुप्ता साहेबांनी कल्याण डोंबिवली महानगरपालिकेच्या आयुक्तांना दिलेले आहेत. त्याचबरोबर या घरांवरती कारवाई करू नये आणि कोर्टाच्या आदेशानुसार ज्या इमारतीचा कोर्टाच्या आदेशामध्ये उल्लेख आहे त्याच इमारतीवर कारवाई व्हावी, सर्वसामान्य माणसांना कुठेतरी न्याय मिळावा. आणि मी आपल्याला सांगू इच्छितो की हा हे जे आंदोलन ज्या पासष्ट इमारतीतील लोकांनी पुकारलंय हे पुढे जर ही कारवाई थांबली नाही तर पुढे अधिक तीव्र होत जाणार आहे आणि प्रशासनाला याचे परिणाम भोगावे लागतील असं मला वाटतं. माझी मुख्यमंत्री साहेब असतील, उपमुख्यमंत्री साहेब असतील यांना विनंती आहे की आपण दिलेला जो शब्द आहे की पासष्ट इमारतीतील एकही रहिवाशाला आम्ही बेघर होऊन देणार नाही, तो शब्द आपण पाळावा आणि पुढे येत्या काळामध्ये या लोकांना न्याय द्यावा.